मराठा विद्याप्रसारक समाजाचे K T H M महाविद्यालय, मराठी विभाग, वर्ग एफ वाय बी कॉम, सत्र पहिले, अभ्यास पत्रिका शीर्षक भाषा, साहित्य आणि कौशल्य विकास, अभ्यास पुस्तिका उत्कर्ष वाटा. याच पुस्तकातील ललित लेख क्रमांक दहा, मार्ग शोधताना, याच्या लेखिका आहेत नीलिमा मिश्रा. विद्यार्थी मित्रांनो, आपण उत्कर्ष वाटा या पुस्तकातील मार्ग शोधताना या पाठाचे प्रथम अभिवाचन करणार आहोत, त्यानंतर या पाठाचे विश्लेषण. प्रथम आपण नीलिमा मिश्रा यांचा परिचय बघणार आहोत. नीलिमा मिश्रा मॅग मॅगसेसे पुरस्कार विजेत्या. नीलिमा मिश्रा यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील बहादूरपूर या गावी झाला. पुणे विद्यापीठातून क्लिनिकल सायकॉलॉजी या विषयात एम ए केले. त्यांना रेमन मॅगसेसे पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार देऊन गौरविण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण विद नीलिमा मिश्रा यांचा परिचय बघितला. मी प्राध्यापिका माधुरी गवळी मार्ग शोधताना या पाठाचे अभिवाचन करत आहेत. बालपणीच्या गोष्टी आठवताना पहिल्यांदा आठवते ती स्वची झालेली ओळख. मला जाणवले की मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे. घरातील इतर सदस्यांशी माझे वेगवेगळे नाते आहेत आणि माझ्या स्वजाणीवेबरोबरच मला गावातील लोकांच्या परिस्थितीविषयी जाणीव होऊ लागली आहे. स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होत असताना इतर लोकांना होणारा त्रास आणि कष्ट या बाबतीतही काही गोष्टी जाणवू लागल्या. इतरांचं दुःख ऐकताना आपल्या डोळ्यात अश्रू आहेत हे जाणवले. ग्रामीण भागात असल्यामुळे अनेक गोष्टींच्या उणीवा, मर्यादा जाणवत गेल्या आणि त्यातूनच काहीतरी करायचा दृढ निश्चय झाला व नंतर त्याचे ध्येयात रूपांतर झाले. या ध्येयाची धुंदी अशी होती की दैनंदिन व्यवहारातील गोष्टी करताना ते स्वप्न जगायला मी सुरुवात केली. भांडी धुताना, गुरांचे शेण आवरताना, शेणाच्या गवऱ्या करताना, गाईच्या धारा काढताना, शाळेत जाताना भविष्यात काय करणार, काय करावे लागेल याचे चित्र स्पष्ट होऊ लागले. कल्पना मांडणं सुरू झाले आणि त्यानुसारच आराखडे आखणेसुद्धा सुरू झाले. याला पोषक म्हणून आई दिवसभरामध्ये जे जे काही करी त्याची भर पडत गेली. उदाहरणार्थ, मुंग्यांना साखर आणि पीठ देणे, चिमण्यांना दाणे टाकणे, स्वयंपाक करताना पहिली भाकर गाईची व शेवटी कुत्र्यासाठी करणे, कुणी दारी आलं तर त्याला पोटभर जेवण देणे यासारख्या गोष्टींचा प्रभाव सर सकारात्मकरित्या होत गेल्या. फक्त आपलंच पोट भरणं नव्हे तर आपल्या भोवतालचे प्राणी व मनुष्यजीव यांचा विचार होणे आवश्यक आहे हे संस्कार होत गेले. त्याच काळातले शाळेचे योगदानही महत्त्वाचेच होते. उदाहरणार्थ वेळोवेळी होणाऱ्या वक्तृत्व स्पर्धा, समाज व देशाप्रती आपल्या असलेल्या कर्तव्याबद्दलचे गुरुजनांकडून मार्गदर्शन मिळत होते. सोबत गल्ली व गावातील लोक यांच्याकडून मुलांनी कसे राहावे, काय केले पाहिजे याबाबत मिळणारं मार्गदर्शनही प्रेरणादायीच असे. एकंदरीत आपल्याशिवाय इतरांप्रती असलेली संवेदना इतकी प्रगल्भ होऊ श लागली की जे जे स्वप्न निरंतर बघत आले तशा तशा त्या दिशेने वाटाही मिळत गेल्या. हो, या सर्वांसाठी कोणाजवळ बोलावे, कोणाला सांगावे, सांगितले तर हसतील किंवा वेडे म्हणतील म्हणून परमेश्वराशी संवाद साधत गेले. आपण कसे राहतो आहे, कसे दिसतोय, चप्पल घातलीत की नाहीत, कपडे टॉपटीप आहेत की नाही या गोष्टींकडे माझे कधी लक्षच गेले नाही. पण आपण जे स्वप्न बघितले आहे त्या स्वप्नाच्या पूर्तीसाठी काय करायला पाहिजे याचेच विचार सुरू झाले आणि त्यातूनच एक ठाम निर्णय वयाच्या तेराव्या वर्षीच घेतला, तो म्हणजे लग्न न करण्याचा आणि आपले सारे आयुष्य गावात राहून गावासाठीच घालवायचे हेही ठरले. मात्र यासाठी अभ्यास, अनुभव या गोष्टींची गरज होतीच. त्यासाठी पुढील शिक्षण हे पुणे किंवा मुंबईसारख्या शहरात घेण्याचे ठरले. स्वप्न बघण्याचे व स्वप्नपूर्तीसाठी नियोजन करण्याचे धाडस हे केवळ माझ्या वडिलांमुळे शक्य झाले, कारण त्यांच्याबद्दल मला हा विश्वास होता की ते कधीच नाही म्हणणार नाहीत. स्वतंत्र व्यक्तिमत्वास त्यांनी महत्त्व दिले आणि म्हणूनच स्वप्न बघताना जेवढे मोठे आणि दूरपर्यंतचे बघू शकत होते त्यात कुठे अडथळा येईल असे वाटले नाही. पुढे पुणे विद्यापीठात शिकायला गेल्यावर तिथल्या मैत्रिणींना आपण पुण्यात का आलो आहे, भविष्यात काय करायचे आहे ही माहिती देत गेले. त्यावेळी काही जणी मला दिशाही दाखवू लागल्या. त्याच काळात लातूर येथे भूकंप झाला होता. तेथे काम करण्यासाठी इच्छुक कार्यकर्त्यांची गरज आहे असे पोस्टर्स ठिकठिकाणी लावलेली असत. माझ्या मैत्रिणींनी मला सुचवायच्या की तुला समाजकार्य करायचे आहे, मग तू या कार्यात सामील का होत नाहीस? मला मात्र ग्रामरचनेचे, गाव उभारणीचे रचनात्मक व दीर्घकालीन अशा प्रक्रि प्रक्रियेत गुंतायचे होते हे स्पष्ट होते. त्यामुळे मी त्याकडे फार लक्ष दिले नाही. एम एचे दुसरे वर्ष संपत आले. परीक्षा झाल्या तरीही योग्य दिशा सापडलीच नाही. परीक्षा देऊन घरी आले. मात्र दोन वर्ष पुण्यात राहूनही आपणास दिशा मिळाली नाही याचे दुःख होते. मनात तळमळ खूप होती. कधी कधी एकांतात ओक्साबोक्शी रडायचेही. आपणास नेमकी काय करायचे आहे हे कुणास सांगता येईना. मात्र गावातील लोकांच्या अडचणी सुटल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी सोयी उपलब्ध व्हाव्यात हे स्पष्ट होते. मात्र कसे करणार? त्यासाठी काय करणार हे त्यावेळी कळत नव्हते आणि सुचत देखील नव्हते. एक दिवस माझी मैत्रीण निरिती जैन हिने नाराज होऊन मला पत्र लिहिले, तू ज्या कामासाठी पुण्यात आलीस त्या कामाची संधी तुला लातूर भूकंपाच्या ठिकाणी मिळाली होती व तू ती संधी नाकारलीस हे पाहून मला अतिशय दुःख होतंय. आणि दुसरं म्हणजे तू परत गावी गेलीस, तिथे राहून तू काय करणार आहेस हे मला कळत नाही. माझ्या वडिलांना जेव्हा हे कळले तेव्हा त्यांनाही अतिशय राग आला व त्यांनी मला विचारले की तू घरी धुणी भांडी करणार आहेस का? यासाठी तुला शिकवले का? तुला दुसरे काहीही करायचे नाहीत, नोकरीही करायची नाहीत, मग तू नेमके काय करणार आहेस? मला काही सुचेना, काय बोलावं तेही कळेना. त्यांनी रागाने मला सांगितले, तुला जे करायचे आहे ते करून दाखव आणि ते केल्याशिवाय या घरात पाय ठेवू नकोस. त्यांनी मला अक्षरशः घरातून बाहेरच काढले. मी परत पुण्यात आले. गेल्या दोन वर्षात मी अनेकांना सांगून ठेवले होते की जर तुम्हाला सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांची माहिती मिळाली तर मला नक्की सांगा. आणि त्याचा परिणाम म्हणून स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सटाण्याच्या एका मित्रांचा ग्रुप होता. त्यांनी डॉक्टर एस एस कलबाग व त्यांच्या विज्ञान आश्रमाच्या कार्याची माहिती दिली. एकोणावीस जुलै एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी डॉक्टर कलबाग यांना भेटण्यास गेले. त्यांचे काम बघितले. ते बघताना, त्यांच्याशी बोलताना वाटले की हो, मला माझा मार्ग सापडला व कलबाग सरांसोबत पुढील वाटचाल सुरू झाली. सरांच्या सांगण्यावरनं मी वेगवेगळ्या राज्यातील संस्थांना भेटी दिल्या. काय काम करावी हे आपण न ठरवता ज्यांच्यासाठी काम करायचं आहे त्यांच्याकडून त्यांचे प्रश्न कोणते व त्यावर मार्ग कसा काढावा हे त्या लोकांशी चर्चा करूनच ठरवावं आणि त्यातूनच कामाची आखणी करावी असं ठरवलं. चार पुस्तकं वाचून पदवी घेऊन आपण तज्ज्ञ बनत नाहीत, तर हजारो वर्षापूर्वी जी समाजरचना आहे त्या समाजालाच त्याचे प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरे माहीत असतात, हे लक्षात घेऊन मी वाटचाल सुरू केली. गावातल्या लोकांसाठी काम करण्यापूर्वी ग्रामीण जनतेचा विकास कसा होईल, त्यांचे प्रश्न कसे सुटतील, कोणत्या कामापासून सुरुवात करावी हे प्रश्न डोक्यात होते. शिक्षणातून ग्रामविकास ही संकल्पना एस एस कलबाग सरांनी दिली. गावासाठी काम करायचं होतंच, मात्र त्याआधी स्वतःच्या ज्ञानात अधिक भर घालायची गरज जास्त वाटली. एम एपर्यंत जरी शिक्षण घेतलं असलं तरी सुद्धा जीवन व्यवहाराच्या गोष्टींचा संबंध मात्र आलेला नव्हता. त्या जीवन व्यवहाराच्या गोष्टींचं ज्ञान कलबाग सरांसोबतच मिळेलच ही खात्री झाली. तसंच डोक्यात असंख्य प्रश्नांनी गर्दी केली होती. त्यातील बरेचसे प्रश्न मूर्खपणाचेच होते. माझ्या या मूर्ख प्रश्नांची उत्तरंही मला हवी होती. तशी संधी व त्यासाठी प्रोत्साहन मला सरांनी दिले. सर शास्त्रज्ञ होते आणि मी कला शाखेची विद्यार्थिनी. मला विज्ञानाचा जराही गंध नव्हता असं म्हटलं तरी चालेल. जेव्हा कलबाग सर तांत्रिक आणि वैज्ञानिक विचार मांडायचे तेव्हा मला सुरुवातीला फार संकोच वाटे. मात्र हा संकोच त्यावेळेस लोप पावला जेव्हा मी सरांना सांगितले की मला अनेक गोष्टी माहीत नाहीत, माझी सुरुवात शून्यापासून आहे. सरांना हे सांगितल्यावर माझ्या मनातला संकोच दूर झाला. सरांनीही माझं शिक्षण गृहीत न धरता मला शून्यापासून शिकवण्यास सुरुवात केली. कलबाग सर एकदा म्हणाले, जरी तुला विज्ञान विज्ञान येत नसलं तरी तुझ्याकडून येणारे प्रश्न मला अर्थपूर्ण वाटतात. त्याचं कारण म्हणजे तुझ्याकडे आदू आधीपासूनच काही गुंतवणूक गृहीतकं नाहीत. अर्धवट पूर्वग्रहित ज्ञानापेक्षा शून्य ज्ञान असलेलं उत्तम. माझ्या प्रश्नांमुळे विद्यार्थ्यांना काय काय प्रश्न पडू शकतात आणि त्याचे निराकरण कसे करता येईल याची कल्पना येत असे. तसं त्यांनी माझ्याजवळ बोलून दाखवलं होतं. त्यांनी सांगितलं, तुला पडलेल्या प्रश्नांमुळे तू घाबरू नकोस. उलट त्याचं उत्तर ऐकून घे घेऊन तुझे विचार आणि संकल्पना अधिक स्पष्ट करत जा. प्रश्नांच्या उत्तरासह त्यांनी मला प्रात्यक्षिकातूनही ज्ञान दिलं. उदाहरणार्थ इलेक्ट्रिक वायरिंग करणं, खाद्यपदार्थ बनवणं, पॅथॉलॉजिकल चाचण्या, कुक्कुटपालन, वेल्डिंग करणं, शेती करणं, हिशोब ठेवणं, संगणकाचं ज्ञान, पुस्तक छापणं, बाइंडिंग करणं आणि इतर. मी सरांसोबत जरी काम करत होते तरी माझ्या गावात कोणतं काम केलं पाहिजे म्हणजे ग्रामस्थांचे आजचे प्रश्न, समस्या आजच सुटतील याचा विचार सतत होता. त्यावेळेस तेवीस शाळांमध्ये मूलभूत तंत्रज्ञानाची ओळख हा कार्यक्रम राबविला जाई आणि या कार्यक्रमाचं नेतृत्व माझ्याकडे आलं. त्यामुळे त्या शाळांना भेटी देऊन अभ्यासक्रम कसा राबवला जातोय, शाळांचे शिक्षकांचे काही प्रश्न आहेत का, त्यांचं प्रशिक्षण आखण्याचं काम, निर्देशक निदेशक सभा, मुख्याध्यापक सभा आयोजन करण्याची जबाबदारी सर्व माझ्याकडेच होती. सरांबरोबर काम करता करता पाच वर्ष झाली. एके दिवशी सरांनी मला त्यांच्या संस्थेचं पुढील दायित्व सांभाळण्याविषयी चर्चा केली. त्यावेळेस सरांना मी माझ्या स्वभावगुणाविषयी कल्पना दिली. ती अशी की मला जर एखादी भिंत बांधायची असेल तर जोपर्यंत मला त्या कामाचा पूर्ण अंदाज बांधता येईपर्यंत प्रत्येक वीट ही माझ्या हाताने रचलेली हवी असते. एखाद्या ठिकाणापर्यंत पोहोचायचे असल्यास विशिष्ट अंदाज येईपर्यंत मला माझ्या पावलांनी रस्ता पार करायचा असतो. अशा वेळेस जर कोणी मला सोपा मार्ग देत असेल तो मला नको असतो. मला पक्का अंदाज आल्यावर मग मदत घेण्यास हरकत नाही. दुसरं असं की माझ्या गावचं निरीक्षण मी बालपणापासून करत आले आहे. उदाहरणार्थ, अशिक्षित असल्या तरी स्त्रियांना वर्षभरासाठी टिकाऊ पदार्थ बनविण्याचं कौशल्य येत होतं. सणासुदीला मिष्टान्न बनविणं, लग्नकार्यात सुंदर गाणी म्हणणं, त्यावर नाचणं, अल्प कमाई असून घर नीटनेटकेपणाने चालवणं, काटकसरीने संसार करणं, शेतकऱ्यांचे शेतीसाठीचे कष्ट हे सगळं जवळून पाहिलेलं होतं. त्यामुळे माझं गाव, गावचा प्रत्येक कोपरा ना कोपरा, तिथले लोक या सगळ्या गोष्टी माझ्या हृदयात अगदी रुतून बसल्या होत्या. माझं गाव हीच माझी प्रयोगशाळा आहे. मला तिथेच काम करायचं होतं. सरांना या गोष्टीची मी जाणीव करून दिली आणि माझं पुढचं नियोजित कार्य हे आपल्या गावातच करायचं आहे हे स्पष्टपणे त्यांना सांगितलं. गावात काम कसं आणि कोणत्या मार्गाने सुरू करायचं याचा रस्ता मात्र सापडत नव्हता. हे मी सरांना सांगितलं. त्यावर सरांनी मला एक संधी देऊ केली. भारतात वेगवेगळ्या राज्यात ज्या संस्था आहेत त्यांना भेटी देऊन कोणती कामं करावी त्यांचं नियोजन करण्याची. सरांच्या सांगण्यावरून मी वेगवेगळ्या राज्यातील संस्थांना भेटी दिल्या. मात्र या संस्थांनी भेटी दिल्यावर काय करू नये याची यादीच तयार झाली. त्यात सर्वप्रथम सरकारचा पैसा घेऊन काम करू नये हे लक्षात आलं. याचाच अर्थ प्रकल्पावर आधारित काम न करता प्रश्नांवर आधारित कामांची रचना व्हावी.
सरांबरोबर काम करताना आपल्याला जी तळमळ बालपणापासून होती तीच तळमळ अजूनही आहेत का हे तपासण्यासाठी दोनदा काही महिन्यांसाठी कोणतंही वेतन न घेता काम करण्याचे प्रयोग मी केले. त्या दरम्यान असं लक्षात आलं की वेतन मिळो अथवा न मिळो, काम करण्याच्या दृढ निश्चयावर कोणताही परिणाम होत नाही. अशा पद्धतीने कलबाग सरांबरोबर आठ वर्ष काम केल्याबरोबर आपल्या गावात आपण काम करू शकतो असा आत्मविश्वास आल्यावर एकतीस मे दोन हजार तीन रोजी गावात राहून पूर्णवेळ काम करण्यासाठी मी परतले. त्यापूर्वी दोन हजारमध्ये गावात भगिनी निवेदिता ग्रामीण विज्ञान निकेतन या नावाने संस्था नोंदणी करून कामाला सुरुवात केली होती. त्याद्वारे गावातील कार्याची वाटचाल सुरू केली होती. भगिनी निवेदिता ग्रामीण विज्ञान निकेतन संस्थेची दोन हजारमध्ये स्थापना करून पुढील सत्तावीस वर्षाचे नियोजन करण्यात आले होते. सत्तावीस वर्षानंतर आपण ज्या परिसरात काम करतोय त्या परिसरात आपली गरज भासू नये अशी त्यामागे भूमिका होती. या सत्तावीस वर्षाचे नऊ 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 वर्षाचे तीन टप्पे करण्यात आले. सरकारी पैसा न घेता काम करण्याच्या आमच्या निर्णयाबाबत जवळजवळ सर्वांच्याच मनात शंका होती. सरकारकडनं सामाजिक कार्यासाठी आर्थिक मदत नाही घेतली तर पैसा कुठून उभा राहणार, याचे उत्तर माझ्या माझ्याही जवळ नव्हते. मात्र सरकारकडून पैसे घ्यायचे नाहीत हे पक्के ठरवले होते. समाजासाठी काम करताना समाजाचे व स्वतःचे ऐकायचे होते. समाज काय विचार करतो, त्याला काय वाटते, परिस्थिती काय म्हणते, आपले मन काय म्हणते, या सगळ्या गोष्टींची सांगड घालायची होती. कामाची पद्धत ठरली होती आणि ती एकदम स्पष्ट होती. ज्या लोकांसाठी काम करायचे त्यांच्याबरोबर राहून, त्यांचे म्हणणे ऐकून, त्यांच्या गरजा समजावून जे सुचेल त्या वाटेने जायचे. पैशाचे काय होईल माहीत नाही, पैसे नाही मिळाले तर काय होईल ही भीती मनात नव्हती. त्यावेळेस धुंदी होती ती फक्त विचार आणि कार्य यांच्या प्रक्रियेची. त्यात चिंता, काळजी, शंका या गोष्टींना स्थान नव्हते. होता तो फक्त उत्साह आणि उमेद. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये म्हणजे या तासिकेला मार्ग शोधताना या पाठाचे अभिवाचन केले. यानंतर आपण उर्वरित भागाचे अभिवाचन पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. धन्यवाद.